मग काय म्हणला, काय बोलला ना नवस?
काय नाही, आता तुम्ही काय भिंगरीचा फोटो दाखवला नाही, एका ड्रेसवर पाठवला, मग आता भिंगरीच दिसू दे म्हणून नवस मागितला.
होय.
हा.
पोरगं गावचा.
पेड बीडच वाट नवस बोला.
पेड वाटायला माझी वाट लावतो का?
आता वाट लावा काय, आता नवस झालं तुझं, आता पूर्वी मिळाली तुला भिंगरी मिळाली, चॅटिंग चालू झाली, पेड बीड वाटावं नवस बोलल्यासारखं.
मिळल्यावर एकदा येऊ घे.
आता झाली चॅटिंग चालू झाली, मग मिळले जमाई.
मिळल्यावर देऊ.
नाही नाही गप बाबा, काय पण म्हणून.
नाही नाही, आपण भिंगरी पूर्णपणे आपल्याला दिसल्याशिवाय पेढा देत नाही. बरं समजा मला भिंगरी मिळली, तुम्हाला बघवत नाही का? काय माझं काय काढता? मला मिळले म्हणून कधी तर तुम्ही उत्साहन देत जा पेढ बिड.
देऊ की त्याला काय, आता तुला आम्हीच भिंगरी मिळवून दिली, मग आम्हाला द्यायला नको आहे.
मित्राला मिळली म्हणून द्यायचं, त्याला काय एवढं?
आम्हीच दिली तुला मिळवून, तू अजून आम्हालाच माग.
मिळली म्हणून एकदा द्या, चला.
आम्हाला बघ काय तर, आम्ही उपाशी पोटी आलो.
नाश्ता बिष्टा तर सांग, नाश्ता तरी चांगला
देत आता नाश्ता द्यायला जुळले म्हणल्यावर.
हो चला.
बरं चल.
का आला?
बारक्या मालकाने काय निरोप दिला नाही का?
काय नाही दिलं.
अहो म्हणलं बोललो होतो, दादा राहते आले ते पंढरपूर.
होय.
बोलला होता, काय बोलला मग आता नेमकं काय माहित आहे.
काय काम आहे तू सांग.
काम म्हणजे असं काय पैशाचं होतं, दुसरं काय.
बर.
ते काय पोराचा वरचेवर वरचेवर खर्च लय जाय, ते आता परीक्षा झाल्या म्हणा लागले कॉम्प्युटरच्या.
हा.
काय कळेना मला तर पोराचं काय लय अवघड झाले.
आता पैसे किती द्यायचं? पोरग नेमकं पैसे काय करतंय चौकशी तर केली का?
चौकशी काय, ते कॉलेजमध्ये येऊच देत नाही म्हणते.
हा?
बारक्या मालकाला बोललो तुम्ही बघा म्हणलं तर काय ह्याने बी जरा गपचिप जाऊन बघतेला वाटलं होतं.
हा.
काय गेलंच नाही ती.
काय ते कॉलेजच्या जवळ येऊ देत नाही आणि काय.
होय.
हम्म.
मलाही पोरगा म्हणलं होतं आत येऊ देत नाही ते म्हणा लागलं होतं. काय मला बघा तेवढं बघा की काय ते थोडंफार पैशाचं काय तर.
बर.
2 महिन्याखाली दिल्या तर तुम्ही, मला बी आता लाज वाटले, 6 महिन्यात उचलले तर काय पुढचं बी साल घालतो शेवट अजून.
होय. बर बर बर.
थांबवलं.
सारखं तू पैसे मागायला आल्यावर कसं काय जमायचं काय? हा.
होय, जरा अडचणी आहेत हो.
हा. पैसे असं सारखं जर द्यायचं म्हणलं तर मला कुठं कामाला राहायची पाळी येईल.
काय पोरांना बी काय कळना बघा मला तर येड्याचा बाजार झालाय. काय करावं, कुठं जावं आणि पैशाचं तर कोणाकोणाला मागावं. बरं आता दुसऱ्याचं घ्यावं तर तुमचं साल भरायचं, पण द्यायचं दुसऱ्याचं कशानं? ही बी लय पंचायत झाली हो.
राम राम पाटील. पाटील, हे कशाला आले?
काय ही ना मग पैशाचं सारखं ते पोराला शाळेला पैसे मागते सारखं. आता निम निम निम्या पैशावर पैसे दिले तर आणि सारखं पैसेच मागते. महिना 2 महिने झाले नाही कामाला येऊन.
हा.
तर पुरं सालाचे पैसे संपत आले आणि मी पैसे द्या म्हणते.
अरे भावाकडे कोणी सोनं ठेवलंय काय माहित नाही.
बर.
असं शाळासाठी पैशासाठीच ठेवलंय.
बर.
कोणी ठेवलंय माहित नाही मला.
चौकशी तर केली आहे मग?
नाही, चौकशी केली. हा आपल्याला सोनं बघायला येईल म्हणून जेव्हा कोणी येईल तेव्हा.
बर. होय.
होय.
बर बर बर. सोनं तुझं बीज आहे का ते सावकारकडे ठेवलेलं?
नाही हो, सावकाराची त्या पोराची माझी ओळख तर कशी असेल?
बर, चौकशी तर कर.
आता काय हो बघा, कुठे एवढं कुडूक मुडूक सोनं आमच्या तर असं किती लई असावं पण.
होय, थोडं का असेल.
तसं नाही हो, पण पोरगं चोऱ्या करत नाही. मला डायरेक्ट म्हणलं असतं, मी आता मध्ये पैसे तर दिले तर अजून कशात सोनं नेईल ते?
होय, तरी बी चौकशी कर. तुझी तू चौकशी कर.
चौकशी करा तुम्ही काय असेल.
बघावं लागेल बाबा आता. घरात तर काय मला माहित नाही. मी बशाला जर तुम्ही रोज तुमच्या गोरापासून उठलं का घरी दोन घास खायला का इथं येतोय ना काय. आता पैशासाठी म्हणल्यावर आता तुम्ही आलो म्हणल्यावर वाड्यावर आलोय.
बर.
नाही तर मला तर काय बघितलं राव.
होय, तुडूक मुडूक बघ असं ना, पण किती ठेवले काय, कुणाचं आहे काय बघ, कर चौकशी तर ते सावकारकडे जाऊन.
आता पोरगा आल्यावरच दादा विचारावं लागेल मला.
पोरगा आल्यावर बघ.
पुन्हा पण लय अवघड झालं बाबा, आता काय करावं काय बघतो आता. माझं तर नसेल बाबा पोरगं, तसं वाटत नाही मला. कोणाचे आता 10चे 10 लेकरं, कोणाचं काय सांगावं दादा हो, काय आता बघतो, बघून घरी सांगतो तरी मी तुम्हाला मी संध्याकाळी.
बघ ते कोणाचं सोनं आहे काय आहे, 2 महिने झालं व्याज नाही मुद्दल नाही, आता मोडून टाकतो. बारक्या भावाला बघतो संध्याकाळी मी विचारून, त्याची काय पावती नाही त्या सोन्याची.
तर तुम्हाला तर मी नक्कीच संध्याकाळी बघून सांगतो. माझं असेल कारण पोरगं तसं करायचं नाही, तरी पण खात्री करतो. आता पोरगं शाळेला गेले तर मीच जाऊन बघतो आणि खात्री करून सांगतो तुम्हाला. म्हणजे जर असलंच तर चुकून आपण लेकरांना गडबडीन कशाने नेलं असेल तर ते तर अजून काय माहिती आपल्याला, काय सांगता येणार नाही. बघतो आणि तुम्हाला संध्याकाळी निरोप देतो मी, पाटलापाशी देतो. नाही तर मला काही नंबर बी नाही माझ्याकडे, त्यामुळे तुम्हाला फोन बी करता येत नाही, माझ्याशी फोन बी नाही. करतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो. हां.
चालतंय, बरोबर.
ए अरे काय अंगावर घालतो का काय?
मग काय झालं रात्री?
त्या दिवशी सांगतो म्हणला होता.
कसं
सांगतो मला सकाळी काय गाठ घेतली नाही काय नाही.
हम्म?
काय झालं रे?
रात्री सांगतो म्हणला होता निर्णय.
सांगतो मला काय सांगितलं नाही काय नाही. हा सकाळी उठून सांगतो जी म्हणला ती काय सांगितलंच नाही, तू गाठच घेतली नाही.
हं?
भावा तर तुमचे तुम्ही ते काय, मी त्याला चांगलं सांगा प्रयत्न करतो, ते काय माझं बी ऐका ना आणि ते तुमचं ऐकत बघा तुमचे तुम्ही काय करतो ते.
हं. पण आम्ही काय, मी काय त्याला जाऊ दे, काय वाजत होती.
हां
मी काय म्हणलं तुला त्या दिवशी सांगितलं नाही तुला
काय ए ते आपल्या बुद्धीत पटना बाबा, ते बघा ना तर तुम्ही बघा, ते नाही ऐकलं माझं त्याच्या घरी काकाला जाऊन सांगणार आहे नाव.
का? नाही कशाला सांगतंय आता, आम्ही एवढे दिवस झालं त्याला गंडवतो.
तू लागा आता आमच्या जखमीवर मीठ चोळायला काय लागा असं करायला लागा. हा आम्ही लागा गोड बोलून कसं तर त्याकडून पैसे काढून गेला आणि तू आमच्या जखमीवर मीठ चोळ पडतंय तुला, तुझ्या तर बुद्धीला पडतंय सांगतो दादा. हा
अरे एखाद्या नुकसान करून तुमचा तर काय फायदा होणार आहे?
अरे त्याला त्याचा विषय तुला काय करायचं त्याविषयी? हा फक्त तुझा तुझा फायदा झाला बास की तुला.
नाही ते उगा तुम्ही त्याला
हो तू दुसरं बोल नो, तू इथं काय चालू आहे तेवढं बोल.
नाही लागा तसं नसतं त्याला.
ऐक, तू इथं काय चालू आहे तेवढं बोल, तू दुसरं काय बोल नको.
भावा तुमचे तुम्ही बघा आता मग काय मी काय सांगणार
नाही तुझा काय निर्णय आहे सांग पहिला, फिक्स काय आहे सांग आम्हाला. ते तुझ्या विचारानं चालायला तर येते आम्हाला.
नाही, मी तर काय खोटं बोलत ना बाबा, तुमचे तुम्ही बघा आता ते सांगणार मी काकाला ना.
हम्म.
बघा आता इथपर्यंत तुम्ही काय फसवलं त्याला फसवलं जाऊ दे आता, पण इथं पुढं फसवलं मी त्याला बी नाव सांगणार आणि त्या काकाला बी नाव सांगणार बा.
हम्म. जाऊ दे आता, वादाला तोंड फोडून जातो येतो, आम्हाला पण जाऊ दे.
जाऊ जा बघा मग.
बघ आता कर काय तर.
हां.
पैसे देतो, पैशाची काय अडचण नाही, पण समजा ह्या पहिल्या सालात नाही पिटलं तर परत दुसरं साल धरावं लागेल.
होय, धरतो की दादा.
हां, नाही पुन्हा याला नाही तर पैसे द्यायचं आणि ते पोरगं काय करतंय काय नाही त्याची बी चौकशी करावं लागेल.
आपण दोघं जाऊ दादा आता एक बार शाळेवर.
बर.
मग बघू जाऊन चौकशी करून काय काय होते काय नाही.
जा येतो मी, ते प्राचार्याची गाठ घेऊ आपण. बघू काय.
चालते चालते, जाऊ काय बघू, पोराला बी त्यामुळे कळलं तर काय तर उगाच कसं आहे, त्यानं सांगायचं आणि आपण ऐकायचं, त्याच्याऐवजी एक खाडं गाव आहे ना माझं, आपण दोघं जण जाऊ.
बर बर बर, येऊ जाऊन जाऊन येऊ.
चालते, दुपारी जाऊ मग.
होय, जाऊ दुपारी. कसं काय आलता?
आलतो बाहेर, गाडी दिसली म्हणले बघा, म्हणलं काय करत पाटील.
बर. होय.
मग जाऊ पाटलांकडे, चहा पाणी बघा झालं कसं पाटलांचं म्हणून आलतो.
बर बर.
मग तुमचं कसं काय?
काय नाही, हे ना बा ती आलता गडी.
होय.
काय ते पैसे पाहिजे होते शाळेला.
बर.
म्हणून साठी ती आलता.
बर.
चहा सांग की करा.
सांगतोय सांगतोय.
जाऊ दादा मी.
होय.
जातो मग.
चहा घे की थांब, चहा सांग.
नाही आता जातो.
बसा बसा.